तर आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा जो काही हा व्हिडिओ मी बनवलेला आहे तर तो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आशाताई, कारण की जे काही नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमधील अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्यातील जे काही सुरुवातीचे तीन प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक चार, पाच आणि सहा या प्रश्नांसाठी हा व्हिडिओ असणार आहे व हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि एक आशा स्वयंसेविका यांच्या दृष्टीने ही उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत या नोव्हेंबर दोन हजार पंचवीससाठी पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ताई, हा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींना देखील या व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण त्यांना देखील या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व अशाच प्रकारचे व्हिडिओ हवे असल्यास कमेंट नक्की करा. चला तर मग सुरू करूया आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, प्रश्न क्रमांक चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या, एकूण गुण पाच. बाळाला कोणत्या लसी तोंडावाटे दिल्या जातात? तर बाळाला तोंडावाटे पोलिओ तोंडावाटे पोलिओ, त्यालाच oral polio vaccine O P V असं म्हणतात. आणि दुसरी लस आहे ती म्हणजे रोटा व्हायरस. या दोन लसी दिल्या जातात. प्रश्न क्रमांक दोन बघा, बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या अगोदर सर्वात शेवटी कोणती लस दिली जाते? तर बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या आधी सर्वात शेवटी दिने दिली जाणारी लस म्हणजे एम एम आर, तिलाच आपण एम आर म्हणतो किंवा गोवरची लस असे देखील म्हणतो. तर त्यानंतर बघा, पूरक आहाराबरोबर स्तनपान कमीत कमी किती दिवस चालू ठेवावे? तर पूरक आहाराबरोबर स्तनपान कमीत कमी दोन वर्षापर्यंत चालू ठेवावे. तीन वर्षाच्या कपिलला सर्दी खोकला झाला आहे, त्याच्या घरच्यांना काय सल्ला द्याल? तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य उपचार करून बाळाला भरपूर विश्रांती द्या, अशा प्रकारचा सल्ला आपण एका आशा स्वयंसेविका या नात्यानं त्या बाळाच्या घरच्यांना द्यायचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाचवा की वाढ खुंटणे म्हणजे नेमकं काय? तर आपण बऱ्याच वेळा ऐकतो की बाळाची वाढ वगैरे खुंटली आहे, पण नेमकं वाढ वाढ खुंटणे म्हणजे काय? तर बघा, वाढ खुंटणे म्हणजे वयाच्या मानानं, म्हणजे जे काही बाळाचं वय असेल तर त्या वयाच्या मानानं उंची कमी राहणे, म्हणजेच हुच्या मान म्हणजे जे काही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल तर त्याच्या मानदंडानुसार हाईट फॉर एज स्कोअर हा minus than two S D असणं, यालाच आपण वाढ खुंटणं असं म्हणतो. तर यापुढील जो प्रश्न आहे तो असणार आहे केस स्टडीवरचा. तर बघा की आपल्याला एक उतारा वगैरे दिलेला आहे, तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये केस कुठल्या प्रकारची होती की ती मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि त्या केसवरती आधारित हे खालील प्रश्न आहेत व त्याची उत्तरे आपण द्यायची आहेत. तर बघा, नीताचा मुलगा किती वर्षाचा होता? तर दिलेल्या केसनुसार नीताचा मुलगा हा साडेतीन वर्षाचा होता. रघु अशक्त होण्याचे कारण कोणते? रघु अशक्त होण्याचे मुख्य कारण म्हणजे आजाराच्या काळात जुलाबानंतर आहार रोखणे, पुरेसे आणि वेळेवर अन्न न देणे आणि आजारपणानंतरही अतिरिक्त आहार न देणे हे सर्व वजन घटणे व आजाराला कारणीभूत ठरतात. तर त्यापुढील प्रश्न बघा, नीताच्या सासूने दिलेला सल्ला योग्य होता का असे तुम्हाला वाटते का? ह्याचे कारण लिहा किंवा याचे कारण सांगा. तर नीताच्या सासूने जुलाब वाढतील म्हणून खायला देऊ नका हा सल्ला योग्य नाही, कारण जुलाबातही स्तनपान व वयानुसार नियमित अन्न चालू ठेवणे आवश्यक असते. अन्न थांबवल्यास कुपोषण होते. त्यामुळे नीताच्या सासूने जो सल्ला दिलेला आहे की खायला वगैरे देऊ नको, जुलाब वाढतील, हा सल्ला मात्र योग्य नाही. तर त्यानंतर बघा, आजारी असताना मुलांना काय आहार द्यावा? तर अशा प्रकारचा प्रश्न असेल व आशा स्वयंसेविका नात्याने आपल्याला जर अशा प्रकारची केस वगैरे सॉल्व्ह करायची असेल तर आपण काय सल्ला देऊ? तर स्तनपान चालू ठेवणे आणि नियमित देणे, स्तनपान थांबवू नये. म्हणजे जरी बाळ आजारी असेल तरी देखील त्याचं स्तनपान वगैरे थांबवायचं नाही. ओ आर एसचं द्रा द्रावण त्याला वेळोवेळी गरजेनुसार द्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर जास्त किंवा जास्त प्रमाणात जुलाब वगैरे होत असतील त्याला तर दहा ते चौदा दिवस वयानुसार त्याला झिंकाच्या गोळ्या द्यायच्या आहेत. आणि दिवसातून सहा वेळा सहज पचणारे पौष्टिक अन्न जसे की खिचडी, डाळ भात, दही भात, मऊ पोळी भाकरी, भाज्यांचा पातळ रस किंवा भाज्यांचा जो काही सार असेल तो, केळे केळी, दूध, अंडी आवश्यकतेनुसार व आवडीनुसार बाळाला द्यायचं आहे. तर अशा प्रकारचा आहार मुलांना देण्याचा सल्ला आपण देऊ शकतो. तर त्यानंतर बघा, आजारपणातून उठल्यावर त्याच्या बाबतीत कोणता सल्ला दिला पाहिजे? तर आजारपणातून उठल्यानंतर बघा, दोन आठवडे दररोज अतिरिक्त जेवण देऊन पूर्वीचे वजन लवकर परत मिळवण्यासाठी एकशे पंचवीस टक्के ऊर्जा पोषण ग्रहण साध्य करावे. नियमित आहार, स्वच्छ पाणी, हात धुण्याची योग्य सवय, वारंवार आहार देणे, तसेच आहारात विविध ऊर्जासंपन्न पदार्थांचा समावेश करावा. तर अशा प्रकारचा सल्ला किंवा आजारपणातून उठल्यानंतर अशा प्रकारचे सल्ला आपण त्यांना देणार आहोत. तर त्यापुढील प्रश्न जो आहे तर तो अस तो असतो आपला प्रात्यक्षिकावरचा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला प्रात्यक्षिक लिहायचं आहे की गृहभेटीदरम्यान आपण बाळाचा श्वास कशा प्रकारे मोजतो आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर प्रश्न क्रमांक एक असा आहे की आशा गृहभेटीमध्ये बाळाचा श्वास कशा मोजतात? तर बाळ शांत असताना किंवा झोपलेले किंवा शांत बसलेले असताना त्याच्या छातीची हालचाल पाहून एका मिनिटासाठी सात सेकंद श्वासोच्छवास मोजायचा आहे. तर अशा प्रकारे आशा गृहभेटीमध्ये बाळाचा श्वास मोजतात. त्यानंतर बघा, सामान्य श्वसन दर किती असतो? तर जन्म ते दोन महिन्याचं बाळ होईपर्यंत सामान्य श्वसन दर हा साठपेक्षा कमी असतो. दोन महिने ते एक वर्षाच्या बाळामध्ये पन्नासपेक्षा कमी आणि एक वर्ष ते पाच वर्षाच्या बाळामध्ये चाळीस चाळीसपेक्षा कमी श्वास दर असतो. तर त्यापुढील तिसरा प्रश्न बघा, जलश्वास म्हणजे काय? जेव्हा बाळाचा श्वासोच्छवास दर प्रति मिनिट सात साठपेक्षा जास्त होतो तेव्हा त्याला आपण जलश्वास असे म्हणणार आहोत. तर अशा प्रकारचं जर जलश्वास किंवा आढळत असेल तर आपण तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधण्याचा सल्ला द्यायचा आहे किंवा कमी जरी श्वा श्वासाचा दर आढळत असेल तरी देखील त्यांना आपण संदर्भ सेवा द्यायची आहे किंवा त्यांना डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी संदर्भित करायचा आहे. तर बघा, जलश्वास असल्यास काय करावे? जलश्वसन जलश्वास असल्यास तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा. तर अशा प्रकारे हा प्रात्यक्षिकावरचा, केस स्टडीवरचा आणि एका वाक्यात उत्तरेवरचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यास व्हिडिओतील माहिती तुमच्या इतर पी एस सीच्या सर्व आशा मैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.